राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या जन्मगावी वाकाव येथे बारा जुलै दोन हजार तेवीस रोजी उपकेंद्राचं आरोग्य केंद्रात रूपांतर करण्यास सार्वजनिक आरोग्य विभागाची मंजुरी मिळाली आहे. त्यासाठी केंद्र व केंद्रातील कर्मचाऱ्यांसाठी निवासाची सोय केली जाणार आहे. पण अद्याप त्यासाठी ना निधी ना जागा मिळाली आहे. तालुका अधिकाऱ्यांना या संदर्भात काहीही माहिती नसल्याची वस्तुस्थिती आहे. सोलापूर जिल्ह्यात अकराशेहून अधिक गाव आहेत, पण सत्याहत्तर गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आणि चारशे एकतीस गावांमध्ये उपकेंद्र आहेत. त्यासाठी ग्रामपंचायतीकडून जागा अपेक्षित आहे. जागा मिळाल्यानंतर त्या ठिकाणच्या बांधकामासाठी जिल्हा नियोजन समिती, राष्ट्रीय आरोग्य अभियान व पंधराव्या वित्त आयोगातून निधी मिळतो. पण आरोग्यमंत्री डॉक्टर सावंत यांच्या वाकाव गावातील आरोग्य केंद्राला मंजुरी मिळून पाच महिने झाले आहेत. तत्पूर्वी तत्कालीन जिल्हाधिकारी त्या ठिकाणी जाऊन जागेची पाहणी देखील केली होती. गावाजवळील तीन एकर गायरान जमीन आरोग्य केंद्रासाठी मिळेल असा विश्वास होता. मात्र त्यानंतर पुढे कोणतीही कार्यवाही झाली.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.